विधान परिषदेचे माजी आमदार अनिकेत तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या वाढदिवसानिमित्ताने महात्मा गांधी खोपोली नगर परिषद शाळा क्रमांक अकरामधील विद्यार्थ्यांना खाऊ आणि जेवणाचे ताट भेट स्वरूपात देण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर यांच्या संकल्पनेतून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा गांधी खोपोली नगरपालिकेच्या शाळा क्रमांक अकरामधील विद्यार्थ्यांना जेवणाची ताटं, बिस्किटांची पाकिटे आणि सुधाकर घारे यांच्या वतीने उटणे वाटप करण्यात आले. शाळेत विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना जेवणाचे डबे देण्यापेक्षा ताटं द्या अशी मागणी सुरेखा खेडकर यांच्याकडे करण्यात आली होती. त्यावेळी विलंब न लावता लगेच ताटं दिल्याबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती नाईक यांनी प्रास्ताविकातून आभार व्यक्त केले.
रिक्वेस्ट केली की मॅम, टिफिनपेक्षा आम्हाला मुलांचा पट वाढलेला आहे, तर आम्हाला प्लेट्स दिल्या जेवणाच्या तर त्या कामात येतील. मॅमनी लगेच ते एक्सेप्ट केलं आणि मॅडमनी लगेच प्लेट्स काल घेतल्या पण आणि आज लगेच आणल्या. So ma'am, thank you so much. तुम्ही मुलांना बरोबर आपले सर्वांचे लाडके आवडते सुनीलजी पाटील सर हे नेहमीच आपल्या शाळेसाठी उभेच असतात, <laughs> त्यामुळे सर तुमचं पण शाळेच्या वतीने स्वागत. घारे सर, लास्ट टाइमला तुम्ही आला होता शिक्षक दिनानिमित्त, त्यामुळे तेव्हाची आम्हाला ओळख.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तळागाळातील लोकांसाठी काम करणारा पक्ष आहे. विद्यार्थ्यांनाही शिक्षणात मदत करण्याच्या हेतूनेच माजी आमदार अनिकेत तटकरे आणि जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शाळकरी विद्यार्थ्यांना वस्तूचे वाटप केले आहे. मराठी शाळेतील विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल असल्यामुळेच पटसंख्या वाढत असल्याबद्दल सुरेखा खेडकर यांनी समाधान व्यक्त केले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असतो आणि तळागाळातल्या लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, माता भगिनींसाठी आपल्याला काय करता येईल यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि महिलांच्या लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे या नेहमीच अग्रेसर असतात आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवणारे आमचे बंधू अनिकेतभाई तटकरे, तसेच या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने तरुणांचं नेतृत्व करणारे, महिला भगिनींचा आधार म्हणून काम करणारे आपल्या सर्वांचे लाडके आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुधाकरजी घारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मला एक संकल्पना सुचली की आपणही आपल्याला या विद्यार्थ्यांसाठी काही करता येईल का. त्यासाठी मॅडमला मी कालच दुपारी फोन केला, मॅडम आपण सतरा तारखेला असा असा कार्यक्रम आयोजित करतो, मॅडमनी मला सांगितलं की आपल्या शाळेला सुट्ट्या लागल्या आहेत, आज आपला लास्ट डे, परंतु आपण उद्या कार्यक्रम घेऊ शकतो. तर सतरा तारखेला कार्यक्रम न घेता आम्ही कालच या कार्यक्रमाची तयारी करून आज मुलांचा लास्ट डे असल्यामुळे आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आमची एवढीच संकल्पना असते की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्यासाठी आपल्यावर जी ऋणं असतात, आज ही छोटी छोटी मुलं जेव्हा या मराठी शाळेचा तुमचा जर पट पाहिला आणि तुमचे काम करण्याची पद्धत पाहिली तर आज या शाळेचा पट मला वाटतं खोपोली नगर परिषदेच्या शाळेमध्ये सर्वात चांगला पट असेल. कारण मॅडमची, सरांची आणि सर्व जे शिक्षक वृंद आहेत यांची मुलांप्रती असणारं प्रेम, मुलांना शिकवण्याची भावना जी काही अतिशय उल्लेखनीय आहे. जे शिक्षण आपण इंग्रजी माध्यमाच्या शाळेत देऊ शकत नाही चांगल्या प्रकारचं, त्यापेक्षाही चांगल्या पटीने आज गव्हर्नमेंटच्या शाळेत शिक्षण भेटतंय. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे इथं शिकवणाऱ्या मॅडमचा मुलगा सुद्धा या शाळेत ऍडमिशन घेतो. कारण बऱ्याच ठिकाणी असं असतं, या शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांची मुलं दुसऱ्या कुठल्या तरी कॉन्व्हेंट स्कूलच्या शाळेत असतात, परंतु आपण समाजासमोर एक आदर्श निर्माण केला पाहिजे, त्याप्रमाणे ह्या शाळेचं काम आहे. आणि हे मुलं म्हणजे मुलं म्हणजे देवाघरची फुलं, आणि या मुलांना काहीतरी देण्यासाठी आज दिवाळी आहे, दिवाळीची भेट म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तसेच या विभागाकडून मी सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या मुलांना फुल ना फुलाची पाकळी आपलं छोटंसं गिफ्ट म्हणून स्वीकारा आणि भविष्यात चांगल्या प्रकारे प्रगती करा. आणि आज आम्ही जे कार्य
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, राष्ट्रवादीचे नेते रवी घारे, मोहन केदार, प्रशांत जगे, राजू पाटील, गणेश कोळी, सारिका शिंदे, कोमल जाधव, संगीता शिंदे, सुरेखा शिंदे, शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती विकास नाईक आणि शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी सुरेखा खेडकर यांनी केलेल्या उपक्रमाचे कौतुक केले.
गुण आहे. शेवटी आपल्या आदरणीय नेत्यांचा वाढदिवस आहे, त्याच्या औचित्य आमच्या ताईंनी हा कार्यक्रम राबवला आहे. नक्कीच या मुलांकडनं एक अपेक्षा असते तर त्यांना कुठेतरी आपण प्रोत्साहित करावा. जसं आमच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं आहे कुरबुडे त्यांनी की बाबा आपल्याला त्यांना जे काही मिळणार आहे त्यांना ताईंना म्हणून ते टिफिन द्यायचं, परंतु त्यांनी बाबा आम्हाला प्लेट म्हणजे जो काय आपला या ठिकाणी भोजन दिला जातो किंवा डबे आणलं तर एक प्लेट असेल तर चांगल्या पद्धतीने त्यांना त्यांचा नाश्ता असेल, जेवण असेल ते करता येईल. आणि अतिशय मग भाऊंच्या माध्यमातून आमच्या सुधार भाऊंच्या इथं उठण्याचे पाकिट आणले आहेत, त्याचबरोबर सगळं खाऊ वाटप असेल, शैक्षणिक साहित्य असेल, हा मुलांना मिळाल्यानंतर त्यांचं देखील त्यांच्याकडे देखील आम्ही अपेक्षा करतो आपण चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगल्या गुणांनी पास झालं पाहिजे, आपला देखील सर्वांगीण विकास झाला पाहिजे, या आमच्या अपेक्षा नेहमीच राहिले. शेवटी ही या शाळेमध्ये हा वाटप होते, या शाळेची.